ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
आणि मग ती माहिती आली, हा सांगली जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, कलाकारांचा जिल्हा. शाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, पठ्ठे बापूराव, बाल गंधर्व बापू वीरू वाटेगावकर. आणि हेही खरं आहे, आजकालच्या अलीकडच्या काळामध्ये जे राज्यकर्ते झाले त्याच्यातील वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील आणि असंख्य असे जे आहेत चांगले लोक आहेत, या सगळ्यांचा हा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पदार्पण केलं. मी वसंतदादांचं नाव घेतलं, खरं आहे. वसंतदादा मुख्यमंत्री होते, मी नगरसेवक होतो आणि आमच्या अंजीरवाडी गणपतीचा मी अध्यक्ष. आणि त्या अंजीरवाडीमध्ये आपल्या आटपाडीचे अर्जुन तातोबा ढगे, अर्जुनराव ढगे, आणखी सगळे ढगे कंपनी सगळे, ही सोना चांदी गाळणारे सगळे. आम्ही सांगितलं, दादा तुम्ही या. दादा ताबडतोब आले, तब्येत बरी नसताना आले. एक तर कथा अशी आहे की सांगलीवरून लोक भेटायला निघाले दादा ट्रकमधून. शेतात काम करणारा गरीब माणूस म्हणतो, कुठे चालला रे? दादाला भेटायला चाललो. अरे थांबा, मी पण येतोय. आणि असाच उघडा बोडका तो आमचा शेतमजूर गाडीत बसला ट्रकमध्ये, तिथे गेला. दादा विचारतात, काय रे, अरे तुझं खमीस कुठे आहे? नाही दादा, असंच निघालो. दादानं खमीस काढून दिलं. ते वसंतदादा कुठे आणि आताची ही मंडळी, हीच रॅली इथं कशाला आणि तीच रॅली इथं कशाला? अरे जरा काहीतरी जे आपल्या वाड वडिलांनी जे सगळ्यांना बरोबर घेतलं, गोरगरिबांना बरोबर घेतलं, त्याची काहीतरी जाणीव ठेवा. सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी तुम्ही, आम्ही काही तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो. लोक ज्याला निवडून द्यायचे ते देतील, पण ही अशी ही माणसं होती. आता त्याचा काही लवले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.